New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
दुचाकीवरून चोरट्यांनी कामगाराचा मोबाईल हिसडा मारून लंपास केल्याप्रकरणी शहापूर पोलिसांनी दोघा सराईत चोरट्यांना अटक केली आहे. राहुल विनोद पाथरवट व अमोल उर्फ रवींद्र शिवाजी कामते अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून पासष्ट हजार रुपये किमतीचे पाच मोबाईल आणि पन्नास हजाराची डिओ मोपेड असा एक लाख पंधरा हजाराचा मुद्देमाल लंपास केलाय. या प्रकरणी राजकुमार किशोरीलाल यादव यांनी फिर्याद दिली होती. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, तारदाळ संगमनगर येथील राजकुमार यादव हे पार्वती औद्योगिक वसाहतीत कामास आहेत. एक फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजता ते काम आटोपून घरी निघाले होते. फोनवरून बोलत ते चालत मुख्य प्रवेशद्वाराजवळून जात असताना पाठीमागून दुचाकीवरून आलेल्या दोघा चोरट्यांनी हिसडा मारून त्यांचा मोबाईल घेऊन पलायन केला. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना पोलीस कॉन्स्टेबल आसिफ कलायगार यांना ही चोरी रेकॉर्डवरील चोरट्यांनी केल्याची माहिती मिळाली आहे. त्यावरून दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली देत आणखी चार ठिकाणी असाच प्रकार केल्याचे सांगितले. त्यांच्याकडून पाच मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेली मोपेड असा सव्वा लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पाथरवट याच्यावर सात तर कामते याच्यावर सात गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंद आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक विकास भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली आसिफ कलायगार, शशिकांत ढोणे, अर्जुन फातले, अविनाश मुंगसे, प्रमोद भांगरे, अमर वासुदेव आदींच्या पथकाने केले.